थंडगार वारा, थंडगार वारा, पावसाच्या धारा, चिंब भिजलेला आसमंत सारा. गर्द गर्द काळा, गर्द गर्द काळा, विठू तो सावळा, गरजतो मृगेंद्रम मेघ तो आभाळा. रंग अणरूपांची, रंग अणरूपांची बेडकांची नांदी, खळखळते ओहळ सारे हो आनंदी. रप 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 पावसाचा सडा, रप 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 पावसाचा सडा, बेरड माळ राणी हिरवळीचा धडा. रंगी बेरंगी हरित, रंगी बेरंगी हरित छत्र्या डोईवरी, पावसाच्या सरीत फुलल्या फुलपरी. सोडू चला पाण्यात कागदी होड्या, सोडू चला पाण्यात कागदी होड्या, मारू चला खड्ड्यात नगदी उड्या. धो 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 वाही दुधाचा झरा, धो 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 वाही दुधाचा झरा, चहा पीत पाहू त्याचा हा इशारा. पहावयाचा असेल तुम्हा निसर्ग हिरवा, पहावयाचा असेल तुम्हा निसर्ग हिरवा, मंत्र एक, पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा.